बोल रे, थांब. अंतर येत. बाजा.
पाणी धरण क्षेत्रातून सोडलेलं आहे आणि या गावचे सरपंच आहेत भीमराव पाटील यांच्याशी आपण जाणून घेऊया, त्यांना काही सूचना मिळाल्यात का धरण प्रशासनाकडून किंवा पाणी अजून किती विसर्ग होणार आहे. तर सरपंच, मला एक सांगा, या चरण सोंडोली पुलावर पाणी कधी आलं आणि किती हजार क्युसेक्स हा विसर्ग आता सध्या चालू आहे?
पाणी आज सकाळी म्हणजे 4:30-5 वाजल्यापासून पाणी आलेलं आहे. तरी काल म्हणजे आज सकाळी 18-19 हजार क्युसेक चालू होतं. आता प्रशासनानं आम्हाला सूचना दिल्यात की 36,000 सोडले, पण प्रशासनाचा मी सांगू इच्छितो की त्यांना की ती पण कल्पना देतात, पण ते लेट देतात. त्यांनी कसं होतंय, आमचं सोंडोली असू दे, मालेवाडी असू दे, ही दोन गावं पुराच्या ह्याच्यात घरं जास्त जातात आणि जास्त बाधित म्हणजे घरांना त्रास होणारा ही दोनच गाव आहेत, सोंडोली आणि आमचे मालेवाडी. मला वाटतं सोंडोलीमध्ये आमच्या 104 ते 103 घरं पाण्याखाली जातात. मालेवाडीत पण कमीत कमी 93-94 घरं पाण्याखाली जातात. त्यामुळे प्रशासनाला माझ्याकडं सूचना आहे की तुम्ही जे पाणी सोडणार म्हणून तुम्ही सांगताय, पण ते आम्हाला पाणी आल्यानंतर तुमचा मेसेज येतोय. शक्यतो करून आम्हाला लवकर कळालं तर बरं होईल.
निश्चितच आहे, पण आज चरण सोंडोली हा जो हा पुलाचा जो भाग आहे, हा रस्ता जो आहे तो किती गावाचा संपर्क तुटलाय आणि कसं दळणवळण करता तुम्ही?
12-13 गावाचा संपर्क तुटलेला आहे. आता दळणवळणाची आम्हाला सोयच नाही, कारण का उकळकुंड जायचं म्हटलं तरी बिशेवाड्यात तिथं पाणी असतंय, जांभूरकुंड जायचं म्हटलं तरी मालेवाडी तिथं पाणी असतंय. मालेवाडी सोंडोली पूल आहे तो पण पाण्याखाली आहे. त्यामुळे आम्हाला इथनं जाताच येत नाही, संपर्कच होत नाही, आम्हाला बाहेर कुठं जाताच येत नाही. एक 12-13 गावाचा आमचा संपर्क तुटतो इथनं. ह्या पुलावर पाणी आल्यामुळे, चरण सोंडोली पुलावर पाणी आल्यामुळे 12-13 गावाचा संपर्क तुटतोय. प्रशासनाला दुसरी एक सूचना आहे की चरण सोंडोली पुलाची उंची वाढेल तर खरंच आमच्या भागाकुंड म्हणजे चांगलं होईल.
निश्चितच आहे, पण आज ही अनेक वर्षाची ही समस्या आहे. धरण प्रशासन असेल किंवा शासनाकडून काही आपल्या अपेक्षा आहेत का?
शासनाकडून अपेक्षा काय, आता मध्ये 8 दिवस नदी कोरडीच होती, नदी पूर्ण पात्रात पाणी जायचं. हेच पाणी जर अगोदर सोडलं असतं तर बरं झालं असतं. आता एकदम त्यांनी 2 दिवसात पाणी जास्त सोडलंय. हेच पाणी 2 दिवस सात न सोडता अगोदरच थोडं थोडं सोडलं असतं तर बरं झालं असतं.
निश्चितच आहे. त्याचबरोबर आपल्या या सोंडोली गावचे माजी उपसरपंच आहेत अण्णा पाटील. अण्णा पाटील, आपण आपणाला एकच प्रश्न विचारणार आहे. आपण या गावचे नागरिक असून या गावात किती गावात म्हणूया किंवा या भागाची किती एकर शेती पाण्याखाली गेली आणि दररोज कसं चालू आहे?
चांदोली धरणाच्या अतिवृष्टी जास्त असल्यामुळे या भागाचे कमीत कमी हजारो एकर ऊस क्षेत्र असेल, भात क्षेत्र असेल, हे प्रत्येक वर्षाला नुकसान होत आहे. हजारो एकर ऊस असेल, भात असेल, तर त्याचं खूप अतोनात नुकसान होते. धरण प्रशासनाकडून अगोदर काही सूचना मिळत नाहीत आणि पाणी सोडल्यानंतर प्रशासनाकडून सूचना देण्यात येते. ह्या गावचा संपर्क असेल, सोंडोली या गावात कमी कमी 10 ते 12 गावाचा असा पूर्णपणे संपर्क तुटला जातो. मालेवाडी पूल असेल, शित्तूर पूल असेल, सोंडोली पूल असेल, कोणत्याही गावाचा संपर्क बाहेर. आमचं चरण बाजारपेठ आहे. पूर्णपणे आमचं पूर्णपणे म्हणजे भागाला सगळं पाण्याखाली भाग असतोय.
निश्चितच हा ग्रामीण भाग आहे. आज एखादी व्यक्ती तिला कोणतं मेडिक्लेम करायचं असेल, औषध उपचार करायचा, डॉक्टरकडे न्यायचं असेल तर कोणता पर्याय आहे का?
आता या पूरदृष्टीच्या ह्याच्यात कोणताही पर्याय नाही आमच्याकडे.
निश्चितच आहे. तर आपण बघू शकता, इथनं इतका मोठा हा भयानक असा पूर या ठिकाणी आलेला आहे आणि कोणतीही व्यवस्था ही या ठिकाणी अवेलेबल नाही. कोणतंही प्रशासन या ठिकाणी आलेलं नाही. ही गावं आहेत की नाहीत, काय कोणती समस्या कोणाला जाणवली आहे का, हे सर्व आपण यांच्याकडून जाणून घेतलं. आणि या नागरिकांनी, या आपले प्रथम नागरिक आहेत भीमराव पाटील, त्याचबरोबर अण्णा पाटील आहेत, यांनी फक्त यांच्या व्यथा मांडल्या. व्यथा मांडून काय होत नाही. प्रशासनानं याच्याकडून लक्ष द्यावं, जातीनं लक्ष द्यावं असं या सरपंच उपसरपंचाची विनंती आहे. आणि त्या पद्धतीनं काही.